प्रतापरावांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदे उद्या बुलढाण्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार महायुतीचा मेळावा व बैठकीला मार्गदर्शन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 14 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत असून मुख्यमंत्री शिंदे हे बुलढाणा शहरात आयोजित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शेगाव येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्र्यांचा हा दौरा काही तांत्रिक अडचणीमुळे पुढे ढकलण्यात आला आहे. आता मुख्यमंत्री 14 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते अजिंठा रोडवरील हॉटेल निवांत येथे दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. तर दुपारी 2 वाजता येथील बुलढाणा शहरातील धाड नाक्यावरील ओंकार लॉन येथे आयोजित महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीला जिल्ह्यातील महायुतीचे सर्व आमदार उपस्थित राहणार असून महायुतीमधील सर्व मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी मेळावा व बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या वतीने करण्यात आले आहे.